नव साहेब, अहो त्या रेशनच्या मशीनचं तेवढं काहीतरी करा की. हा पण बोंबलत जाऊन तिथे गणित तासभर थांबा लागतंय आणि गेले की ते मशीन म्हणते तुझा अंगठा याला लागत नाही. त्याला मस्ती देते नाहीच म्हणते ते. वरनं सर्व्हर एकतर डाऊन झालाय, तुमचा अंगठा बघित नाही, त्याला काय पिटते काय माहिती ते. हा त्यात गहू बिहू असले चोख असतात का नाही, चे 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 किलोभर गव्हात 50-60 ग्रॅम सातूच असतात, तांदळात खडच असतात. मध्ये तरी काय प्लास्टिक तांदूळ असेल काय ते वावटून उठलेले, त्याच्यावर काय मला बोलायचं नाही बाबा. होय होय, ते मिळते ते तरी 4 दिवसांनी द्या की. हा का त्या मशिनरीच्या नादात आमचा त्या कंट्रोल चालू उडू दे, इथे डुसकी फुटाई पाळी आल्या. हा परवा दिवशी एका बाईनं डबा घातला त्या कंट्रोलच्या डोक्यात गेली, वाट पडली इथनं रगा सगळे बाळ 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 खाली आले. कोळवीत घेऊन गेलो तिथे मोरियामध्ये आणि त्याला टाका घालून आणून परत बसवला. हा काय अवघड आहे बाबा. देणार तिची म्हणा आणि कमी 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 करत सगळं आणले जा आणि ते बी सगळं व्यवस्थित मिळेना झाले. काय होणार आहे काय माहित. <laughs>